नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेचा एकविसावा हप्ता नुकताच देशभरातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. मात्र महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी या हप्त्यातून एक मोठी आणि चिंताजनक बातमी समोर आली आहे. या हप्त्यात राज्यातील सहा लाखाहून अधिक लाभार्थी शेतकऱ्यांची नावे वगळण्यात आल्याचे आकडेवारीवरून स्पष्ट झाले आहे. या कपातीमुळे केवळ पी एम किसान योजनेचा लाभच नव्हे, तर राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभावरही थेट परिणाम होणार आहे. पाहुयात माझा हा सविस्तर रिपोर्ट. राज्याच्या कृषी विभागाने जारी केलेल्या आकडेवारीनुसार लाभार्थी शेतकऱ्यांच्या संख्येत मोठी घट दिसून आली आहे. विसावा हप्ता शहाण्णव लाख एकावन्न हजार एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांना निधी मिळाला होता. एकविसावा हप्ता नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांपर्यंतच निधी पोहोचला. या आकडेवारीतील तफावत पाहिल्यास एकविसाव्या हप्त्यासाठी तब्बल सहा लाख दहा हजाराहून अधिक शेतकऱ्यांना वगळण्यात आले आहे. केंद्र सरकारने लागू केलेल्या कडक निकषांमुळे ही संख्या घटल्याचे सांगितले जात आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची चिंता अधिक वाढणारी बाब म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. ही योजना पूर्णपणे पी एम किसान योजनेच्या धर्तीवर चालते. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा हप्ता मिळतो त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता दिला जातो. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की पी एम किसानमधून वगळले गेलेले हे सहा लाखाहून अधिक शेतकरी आपोआपच नमो शेतकरी योजनेच्या आगामी हप्त्यापासून देखील वंचित राहणार आहेत. या वगळलेल्या शेतकऱ्यांचे दरवर्षी मिळणारे सहा हजार रुपये पी एम किसान आणि सहा हजार रुपये नमो शेतकरी असे एकूण बारा हजार रुपयांचे आर्थिक पाठबळ थांबणार आहे. लाभार्थ्यांची संख्या घटण्यामागे केंद्र सरकारने पी एम किसान योजनेसाठी लागू केलेले कडक निकष आणि पडताळणी मोहीम कारणीभूत आहे. मुख्यत्वे ही नावे या कारणांमुळे वगळली गेली. एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांनी लाभ घेतल्यास त्यांची नावे वगळली गेली. मृत झालेल्या लाभार्थ्यांची नावे पडताळणीनंतर वगळण्यात आली. जमिनीच्या नोंदणीमध्ये विसंगती, लँड रेकॉर्ड मिसमॅचेस, अर्जातील आणि जमिनीच्या कागदपत्रांतील माहिती जुळत नसलेल्या शेतकऱ्यांचा हप्ता रोखण्यात आला आहे. ज्या शेतकऱ्यांच्या नोंदी जुळत नाहीत त्यांना आवश्यक दुरुस्ती केल्यास पुढील हप्त्यात मागील हप्ता मिळण्याची शक्यता आहे. परंतु दुहेरी लाभार्थी किंवा मृत व्यक्तींची नावे मात्र कायमस्वरूपी वगळण्यात आली आहेत. शेतकरी बांधवांनी तातडीने आपल्या बँक खात्याची स्थिती तपासावी आणि हप्ता आला असेल तर आपल्या पी एम किसान पोर्टलवर जाऊन पडताळणी status, E K Y C, Aadhaar seeding, land seeding तपासावे. तुमच्या नावात त्रुटी असल्यास त्या त्वरित दुरुस्त करून घ्या. मी रुचिता या महत्त्वपूर्ण माहितीसह इथेच थांबते. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.